हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant चॅनलमध्ये. तर बघा, मी आज बनवणार आहे देशी वांग्याच्या भरता. तर पूर्णपणे बघा व्हिडिओला. चला बनवायला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, मी अशा पद्धतीने वांग्याच्या भरीत बनवणार आहे. तर पूर्णपणे बघा व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, मी घेतलेला आहे एक वांग. वांगामध्ये आपण करणार आहोत दोन बाजूला दोन चिरे करणार आहोत. तर बघा, मी मधातून दोन बाजूला दोन चिरे करू तर दोन बाजूला दोन चिरे करून घेतलेले आहे. तर आतमध्ये शिजायला पाहिजे म्हणून आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मिरच्या आणि लसूण. तुम्ही पण घालता काय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी त्याच्यामध्ये घालणार आहे लसूण आणि मिरच्या आतमध्ये घालून घ्यायच्या आहे याच्या आतमध्ये, कारण की आतमधून चांगलं शिजायला पाहिजे. तर बघा, मी घालून घेतलेलं आहे दोन्ही मिरच्या आणि लसूण. तर तुम्ही बघू शकता. आणि बघा, मी घेतलेला आहे एक टमाटा आणि त्याला सरसोचं तेल लावून घेतलेलं आहे आणि वांगाला पण सरसोचं तेल लावून घेतलेलं आहे, कारण की ते लवकर छिलटे निघायला. तर मी आता गॅससुद्धा चालू करून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे वांग आणि एक टमाटर ठेवून एक टमाटरसुद्धा त्याच्यावर ठेवून घ्यायचे आहे. माझ्याकडे जाळी नसल्यामुळे मी असंच त्याला शिजायला ठेवलेलं होतं. तर बघा, माझ्या वांगा आणि टमाटर तर शिजवत असताना त्याला उलटं पालटं करून घ्यायचे आहे. तर बघा, मी त्याला उलटं पालटं केलेलं आहे. थोडासा टमाटरला पण मी सरळ करणार आहे, पलटून घेणार आहे. तर बघा, आता आपलं वांग आणि टमाटर शिजून तयार झालेलं आहे. वांग तयार झालेलं आहे शिजून. आता त्याला असं दाबून बघितलं तर बघा, पूर्णपैकी वांग शिजून तयार झालेलं आहे. तर टमाटरसुद्धा काढून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही शिजून. तर वांग्याच्या छिलटासुद्धा काढून घ्यायचे आहे. गरम गरम असतानाच त्याच्या छिलटं काढून घेतलं तर बरं होते, कारण थंड झाल्यावर ते निघायला होत नाही. तर त्याच्यात ढेट असते, त्याला आपण कापून बाजूला करून घ्यायचे आहे. आता त्याला चॉप करायचे आहे. माझ्या हातामध्ये कॅमेरा होता म्हणून मी एका हाताने चॉप करत होती. तर बघा, तुम्ही कसे चॉप करता, कशाने सुद्धा चॉप करू शकता तुम्ही. तर बघा, मी अशा पद्धतीने त्याच्यामध्येच टमाटरसुद्धा आपण चॉप करून घ्यायचे आहे. मी चॉप करून घेतलेलं आहे, चांगल्यापैकी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे, बारीक बारीक करून घेतलेले आहे. तर तुम्ही तुम्ही असेच बारीक बारीक कापून घ्यायच्या. मी सुद्धा असं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. एक कांदा आणि एक टमाटर घेतलेला आहे. मी याला कापून घेणार आहे. याच्यामध्ये मिरच्यासुद्धा ॲड केलेला आहे. मिरच्या आणि का अद्रक लसणाचा पेस्टसुद्धा मी तयार केलेला आहे. गॅसवरती कढाई ठेवायची आहे, त्याच्यावर आतमध्ये तेल घालायचे आहे. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं राई घालायचे आहे. जिरा त्याच्यामध्ये कांदे घालायचे आहे. कांदे घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायचे आहेत. तर मी मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे. तर त्याला थोडा परतून घ्यायचे आहे.
जोपर्यंत ते लालसर होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्याला थोडा वेळ लालसर, बघा थोडासा लालसर झालेला आहे. आता त्यालासुद्धा एक वेळा परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसणाच्या पेस्ट घालायची आहे, त्यालासुद्धा परतून घ्यायचे आहे. तर बघा चांगल्यापैकी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदे आणि मिरच्या शिजत असताना त्याच्यामध्ये घालायचे आहे टमाटे. टमाटे घालून झाल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे. आणि मी घेतलेला आहे मसाल्यामध्ये मिरची पावडर, हळद पावडर आणि धनिया पावडर आणि मीठ, हे तिन्ही आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तीन चारही मसाले घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा पाणी ॲड करून घ्यायचे आहे त्याला शिजवण्यासाठी आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर बघा अजून सु अजून थोडासा पाणी त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे चांगलं शिजवण्यासाठी. तसं शिजून तयार आहे पण अजून जास्त शिजवला पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये पाणी घालून थोडा जास्त शिजवला तर बरा होते, कारण की वांगा आपला आधीच्याच शिजून तयार आहे, म्हणून आपण मसाल्याला जास्त शिजवला पाहिजे. जास्त शिजवला तर तो चांगला असतो. तर बघा मी त्याच्यामध्ये घालणार आहे तो आपण वांग आणि टमाट्याच्या बन मॅश केलेले होते दोन्ही, ते आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर बघा त्याचा कलर किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कसे बनवता आपल्या इथे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी असे घरी बनवत असते म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा बनवून किती सुंदर दिसतो, त्याचा कलर फ्लेवर खायला पण खूप टेस्ट वाटते. तुम्ही जर हा वांग्याच्या भरताचा रेसिपी तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच.